नमस्कार, मी Rahul Kulkarni. नगरपालिकेच्या निवडणुका संदर्भामध्ये चार महत्त्वाच्या घडामोडी आहेत ज्या सूचित करतायत की आता दिवाळीचा आज दिवाळ पाडवा आहे आणि दिवाळीच्या पाडव्याबरोबर निवडणुकीच्या दृष्टीनं महत्त्वाची घोषणा होईल. पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिकांच्या निवडणुका घोषित होतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषदा आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये महानगरपालिका होतील. पण ही रणधुमाळी खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे. निवडणूक आयोग काय म्हणायचं त्यांना ते म्हणू दे, पण राजकीय पक्षांनी, त्यातल्या त्यात सत्ताधारी घटक पक्षांनी आता संकेत दिले, त्यामुळे निवडणुका होणार, लवकरच होणार. भलेही महाविकास आघाडीची भूमिका असेल की पूर्ण मतदार याद्या स्वच्छ केल्याशिवाय त्या निवडणुका घेऊ नयेत. श्री राज ठाकरे यांनी असं म्हटलंय की निवडणूक याद्या दुरुस्त न करता तुम्ही निवडणुकाच कशा घेऊन दाखवता वगैरे, त्याला आता काही फारसा अर्थ उरलेला आहे असं वाटत नाही. चार महत्त्वाच्या घडामोडीतली पहिली महत्त्वाची घडामोड आहे ते म्हणजे भारतीय जनता पार्टीची इच्छा आहे की श्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर मुंबईमध्ये तरी किमान युती व्हावी. कारण त्यांना माहिती आहे की जर शिवसेनेला ऑल आउट करायचं असेल, कारण आता दोन ठाकरे बंधू एकत्रित आलेत आणि त्या ठाकरे ब्रँडची चर्चा भलेही बेस्ट निवडणुकीमध्ये ती जादू जरी चालली नसली तरी ती चर्चा होत राहणार ब्रँडची, आणि मग त्या दोघा बंधूपैकी कुणालाही पुन्हा राजकीयदृष्ट्या पुनर्वसनाची संधी मिळू नये असाच भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न असेल आणि तो तेव्हाच फलद्रूप होऊ शकतो जेव्हा शिवसेना त्यांच्याबरोबर येईल. आता हे होतंय हे लक्षात आल्यानंतर ठाण्यामध्ये काय करायचं हा प्रश्न आहे, कारण ठाण्यामध्ये एक क्षत्रिय अंमल आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा. प्रयत्न असा केला जाईल भाजपाकडनं की मुंबई आणि ठाण्यामध्ये युती व्हावी आणि इतर ठिकाणी युती जर होणार असेल तर मग कमीत कमी त्याची संधी एकनाथ शिंदे यांना मिळावी, कारण एकनाथ शिंदे यांचा पक्ष वाढवण्यामध्ये भाजपाला काही रस नाहीये. पण एकनाथ शिंदे यांना बरोबर घेऊन त्यांना मुंबई आणि ठाण्यामध्ये निवडणुका लढायच्यात. आता मी कशाच्या आधारावरती सांगतोय तर गेल्या 2-3 दिवसामध्ये ज्या पद्धतीचे संदेश येत आहेत ते आज ऑफ रेकॉर्डवर मुख्यमंत्री प्रसारमाध्यमांच्या काही सदस्यांशी बोलले आणि त्यांच्या बोलण्यामध्ये काही गोष्टी अधोरेखित झाल्या, त्यापैकी ही गोष्ट दिसते आहे असं तिथे उपस्थित असलेल्या लोकांचं मत. दुसरी महत्वाची घडामोड आहे ती म्हणजे सत्ताधारी घटक पक्षातल्या आमदारांना प्रत्येकी 5-5 कोटी रुपये दिलेत. म्हणजे हे जे आता 230चा आकडा दिसतोय सत्ताधारी घटक पक्षाकडं, तर ह्या सत्ताधारी घटक पक्षाला आता 230 आमदारांना प्रत्येकी 5-5 कोटी रुपये मिळालेत. हेही नगरपालिका निवडणुका लवकरच होणार त्याचं द्योतक, कारण पैसे नाही आहेत सरकारकडे अशी ओरड होती आणि त्यामुळे सत्ताधारी घटक पक्षातल्या आमदारांची सुद्धा कामं होत नव्हती. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे आणि तो मुद्दा आहे तो महाविकास आघाडीच्या निमित्ताने. महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरे यांच्या बरोबर घेण्यावरून, कारण संयुक्त पत्रकार परिषद झाली, आधी भाई जगताप बोलले. भाई जगतापांनी सांगितलं की ते मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांनी म्हटलं की आम्हाला राज ठाकरे यांच्याबरोबर जायचं नाहीये, प्रसंगी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर पण जायचं की नाही त्याचा निर्णय घेऊ. आणि कमालीची गोष्ट अशी की हर्षवर्धन सपकाळ हे आज विदर्भामध्ये होते त्यांच्या होमटाऊनला, तिथे ते प्रसारमाध्यमांशी बोलताना असं म्हणाले की कार्यकर्त्याची इच्छा नाहीये. याचा अर्थ असा एकच होतो, तो म्हणजे बिहार निवडणुकीच्या दृष्टीनं हा विचार झालेला असावा की बिहारमध्ये काँग्रेसला फटका बसू नये श्री राज ठाकरे यांच्या भूमिकेचा. कारण राज ठाकरे यांची भूमिका ही काही आजची नाहीये की ते बिहारींना विरोध करतात, हिंदी भाषेला त्यांचा विरोध आहे. आत्ता एवढं मोठं मधल्या काळामध्ये जे नाट्य महाराष्ट्रात तिसऱ्या भाषेवरून झालं त्याचे कर्ते करवे ते श्री राज ठाकरेच होते. म्हणजे काय, तर महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या काँग्रेस पक्षासाठी फारशा महत्त्वाच्या नाहीत, हा त्यातनं संदेश जातो. कारण महाविकास आघाडी जर एकत्रित लढली तरच, कारण मुंबईमध्ये दलित आणि मुस्लिम जे मतदान आहे ते त्याची फटाफूट होऊ नये अशी त्यांची इच्छा असेल. कारण आता राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आले की त्यांनी मधल्या काळामध्ये कट्टर हिंदुत्ववादीची शाल पांघरली होती, त्यांच्या भोंग्या संदर्भातली भूमिका सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यामुळं <coughs> उद्धव बरोबर उद्धव ठाकरे यांचा मुस्लिम मतदार पण त्यांच्यापासून हलू शकतो. अशा वेळेला जर काँग्रेस त्यांच्याबरोबर राहिली असती तर कदाचित ही भरपाई त्यांना काही प्रमाणात करता आली असती की काँग्रेस बरोबर आहे म्हणजे केवळ भाजपला विरोध आणि कट्टर विरोध म्हणून हे दोघं बंधू एकत्रित आलेत असा त्याचा संदेश गेला असता आणि मुस्लिम मतदारांनी सुद्धा त्यांना मतं दिली असती. या सगळ्या तिन्ही चारी घडामोडी काय सांगतायत, त्या असं सांगता आहेत की ह्या संदर्भामध्ये येणाऱ्या नगरपालिकाच्या निवडणुका ह्या आता लवकरच होतील. पण मला त्याच्यापेक्षा जास्त रस होता तो म्हणजे जे गुजरातमध्ये झालं की सगळं मंत्रिमंडळच रिशफल झालं, तर त्याच्या शक्यतेबद्दल मुख्यमंत्री ऑफ रेकॉर्ड चर्चेमध्ये असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये तसं होणार नाही. पण एक महाराष्ट्रामध्ये होईल असं दिसतं आहे ते म्हणजे सगळ्या मंत्र्यांच्या कामाची झाडाझडती होईल, ती डिसेंबरमध्येच होईल, कारण त्यानंतर तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच आहेत आणि त्या झाडाझडतीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर हा माझा अंदाज आहे आणि तो बऱ्याच वेळेला नव्हे बहुतांश वेळेला बरोबर येतो, सरकारमध्ये रिशफल होईल, मंत्री काही घरी जातील. कारण आता ह्या झाडाझडतीमध्ये असं दिसतं आहे की जो परफॉर्मन्स भारतीय जनता पार्टीच्या काही मंत्र्याचा आहे अपवादानं, बाकी कोणत्याही मंत्र्याचा, म्हणजे जसं एकनाथ शिंदे यांच्याकडे महत्वाचं नगरविकास खातं आहे, त्या नगरविकास खात्याच्या माध्यमातून बरीच मोठी कामं सुरू आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेली खाती स्वतः देवेंद्र फडणवीस वगळता भाजपच्या मंत्र्याकडे, आता चंद्रशेखर बावनकुळे यांचं काम एक दृश्य स्वरूपामध्ये दिसतं आहे, पण बाकीचे जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांच्या कामाबद्दल ते खरोखरच काहीतरी वेगळ्या आयडिया घेऊन काम करतायत असं काही दिसत नाहीये. आणि उलट ते देवेंद्र फडणवीस पण म्हणाले की काही मंत्री हे अशी वादग्रस्त वक्तव्य करतात आणि त्यामुळे अडचण होते आणि मग त्यांना समज द्यावी लागते. तर ती समज देण्यामध्येच मधला वर्षभराचा काळ गेलेला आहे, कारण ह्या मंत्र्यांची वक्तव्य ह्यांनीच वर्ष गाजलं आणि दोन मंत्र्यांना तर एकाला तर घरीच जावं लागलं आणि दुसऱ्याचं खाते पालट झाला. तर हे ह्या ऑफ रेकॉर्डमधनं असं दिसतं आहे की ह्या मंत्र्यांच्या कामकाजाची झाडाझडती झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे 4 महिन्यामध्ये उरकायच्यात. त्या उरकल्यानंतर महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळामधलं खातेपालट अटळ आहे. ते अटळ काय आहे, तर एकतर एकनाथ शिंदे यांच्या गटातल्या अनेक लोकांची महत्वाकांक्षा अजून पूर्ती झालेली नाही. मग जे सत्तेच्या कुंपणाबाहेर आहेत त्यांना सत्तेत संधी द्यावी लागेल, कारण एकनाथ शिंदे यांचा पक्ष म्हणजे काही भाजप किंवा राष्ट्रवादी काँग्रेस नाही आहे. तो सत्तेच्या ग्लूवरती, सत्तेच्या तो जो काही त्यांचा आकर्षणाचा केंद्र बिंदू आहे त्याच्यावरतीच तो टिकून राहू शकतो. अशा वेळेला ज्यांना मंत्रिपदाची संधी मिळालेली नाहीये असे लोक अधूनमधून एकनाथ शिंदेना त्याची विचारणा करतील किंवा त्यांची ती अपेक्षा असेल की आपल्याला पुढच्या 2.5 वर्षासाठी संधी मिळावी, तशी संधी त्यांना द्यावी लागेल. भाजपामध्ये पण काही मंत्र्यांच्या कामकाजाचा आढावा घेतला जाईल आणि त्यांचा परफॉर्मन्स चेक करून त्यांच्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल. पुन्हा तिथे कास्ट अरिथमॅटिक वगैरे भाग असेल. अजित पवार यांनी स्वतःच्या 2-3 मंत्र्यांच्या बद्दल सुरुवातीच्याच टप्प्यामध्ये एक धडाकेबाज निर्णय घेऊन, कारण छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवण्याचं धाडस अजित पवारांनी दाखवलं होतं. नंतर जी महाराष्ट्राची सामाजिक स्थिती आहे ती बघता त्यांचं मंत्रिमंडळात असणं का गरजेचं आहे हे बहुधा देवेंद्र फडणवीसांनी त्यांना सांगितलं असावं आणि त्यानंतर ते मंत्रिमंडळात परत आले. त्यानंतर ते ज्या पद्धतीची भूमिका घेत आहेत त्या भूमिकेवरून अजित पवारांची मोठीच अडचण आहे. त्यामुळे तिथेही काही बदल त्यांना करण्याची संधी आहे किंवा काही लोक जे आता सत्तेच्या वर्तुळाच्या बाहेर आहेत त्यांना पुन्हा संधी द्यावी लागेल. त्यामुळे आजच्या ऑफ रेकॉर्ड चर्चेतनं असं दिसतं आहे की भलेही गुजरातचा प्रयोग महाराष्ट्रात होणार नाही, पण महाराष्ट्रातल्या काही मंत्र्यांच्या वरती त्यांची नावं तुमच्या डोळ्यासमोर लगेच यायला पाहिजेत की त्यांचं मधल्या काळातलं सगळं वर्तन. आणि कारण काय आहे की जे केंद्रीय पातळीवरती श्री नरेंद्र मोदी यांचं सुरू आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी 2014 ते 19 पण ते करून दाखवलं होतं, तसा काही स्वच्छ कारभार वगैरे महाराष्ट्रामध्ये मंत्र्यांचा सुरू नाहीये अशी चर्चा असते. आणि त्यामुळं ह्या चर्चेच्या अनुषंगाने ज्या गोष्टी उघडतील त्याचा विचार करून मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतला आणि त्याची खरोखर महाराष्ट्रामध्ये तशी वेळ आलेली आहे. पण आत्ता असं दिसतंय की मिनी विधानसभेची खरोखर रणधुमाळी सुरू होते आहे. पैसे वाटप आमदारांना विकास निधीचं झालेलं आहे आणि विरोधी गटामध्ये पण कुरबुरी सुरू झाल्या. या सगळ्यांचे संकेत एक की महाराष्ट्रामध्ये निवडणूक तोंडावरती आहे.